लाडक्या बहिणींची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. आज रात्री आठ वाजल्यापासून लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. होय, तुम्ही सुद्धा लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असाल. जर तुम्हाला यापूर्वीचे हप्ते मिळालेले असतील तर तुम्ही सुद्धा तुमचे एस एम एस नक्की चेक करा. तुमचं गुगल पे, फोन पे चेक करून बँक बॅलन्स पहा. अनेक महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपयांचा सहावा हप्ता त्या ठिकाणी जमा झालेला आहे. अत्यंत आनंदाचा आणि महत्त्वाचा अपडेट आहे, परंतु लक्षात घ्या, सर्वप्रथम सरकारनं केवळ बारा बँक अकाउंटमध्ये हे पैसे जमा केलेले आहेत. होय, अशा बारा बँका कोणत्या आहेत, या बारा बँकांची लिस्ट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सोबतच काही बँकांना त्या ठिकाणी प्रॉब्लेम्स आलेले आहेत. आता त्या बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे सरकारला जमा करता येणार नाहीत, त्याचंही अत्यंत महत्त्वाचं अपडेट आणि माहिती आलेली आहे, ती सुद्धा आपण जाणून घेऊ. संपूर्ण माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये कुठेही जाऊ नका, ताबडतोब व्हिडिओला लाईक करून टाका. आमच्या सर्व ताईंना, सर्व बहिणींना आमची विनंती आहे की कृपया व्हिडिओला लाईक करावं. व्हिडिओ पाहता पाहताच व्हिडिओला लाईक करून टाका. चला, आपण अत्यंत महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या, तुमच्या एस एम एस त्या ठिकाणी पहा, तुम्हाला एस एम एस आलेला आहे का, तुमचं गुगल पे, फोन पे तुम्ही ओपन करून पहा आणि तुमचा बँक बॅलन्स चेक करा. जर पैसे आले नसतील तर काळजी करू नका. आज रात्री उशिरापर्यंत कधीही तुम्हाला त्या ठिकाणी एस एम एस येऊ शकतो की तुमच्या बँक अकाउंटमध्ये एकवीसशे रुपये जमा झालेले आहेत. प्रोसेस सुरू झालेली आहे. आज आहे तीस तारीख, तीस नोव्हेंबर आणि आज रात्री आठ वाजल्यापासून पैसे जमा करण्यास प्रारंभ झालेला आहे. अखेर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी महिलांना दिलेलं वचन पूर्ण केलेलं आहे. असं वाटत होतं की आता काही वचनाची पूर्ती होत नाही, कारण शेवटचा दिवस होता. उद्यापासून डिसेंबर महिन्याला सुरुवात होणार होती, नोव्हेंबर महिन्याचा आज शेवट होता. परंतु सरकारनं ज्या प्रकारे यापूर्वी सुद्धा अगदी आश्चर्याचे धक्के दिले, कारण रक्षाबंधनला पैसे जमा करणार असं म्हटले आणि चार पाच दिवस आधीच पैसे महिलांच्या खात्यात यायला सुरुवात झाली. तसंच नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबरमध्येच म्हणजे पाच सहा तारखेपासूनच जमा व्हायला सुरुवात झाली. सरकारची ही नीती आहे की सरकार अगोदर जाहीर करत नाही आणि आश्चर्याचा धक्का देऊन लगोलग पैसे जमा केले जातात. याही वेळी अगदी तसंच घडलेलं आहे आणि लाडक्या बहिणी प्रचंड आनंदी आहेत. ज्या ज्या महिलांनी आम्हाला कमेंट करून सांगितलं, अत्यंत आनंदाने त्यांनी या गोष्टी त्या ठिकाणी सांगितल्या की त्यांना एस एम एस आले, त्यांना त्यांचा बँक बॅलन्स कळला. आनंद गगनात मावेनासा झालेला आहे महिलांचा. तर तुम्ही देखील तुमचा बँक बॅलन्स नक्की चेक करा. जर आलेला नसेल हप्ता, काळजी करू नका. आज रात्री उशिरापर्यंत कधीही तुमच्या खात्यावरती पैसे पडू शकतात. एकूण बारा बँक आहेत, त्या बारा बँकांची लिस्ट चला आपण या ठिकाणी जाणून घेऊ. तर बघा, ज्या बारा बँका आहेत त्या बारा बँकांची लिस्ट मी वाचून दाखवतो आहे. या बारा बँकांना त्या ठिकाणी पैसे आलेले आहेत आणि बारा बँकांसोबतच काही प्रायव्हेट बँक म्हणजे काही खाजगी बँकांचा देखील त्याच्यामध्ये समावेश आहे. त्याही बँकांची लिस्ट मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. चला आता आपण ही लिस्ट वाचायला सुरुवात करत आहोत. बघा, याच्यामध्ये अर्थातच स्टेट बँक ऑफ इंडिया. मी तुम्हाला सांगितलं होतं की खातं उघडताना एकतर ते पोस्ट पेमेंट बँकेमध्ये उघडा, म्हणजे पोस्टाच्या बँकेत, किंवा ते स्टेट बँकेमध्ये म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडा. या दोन्ही बँका सरकारी बँका आहेत, म्हणजे सरकारी तर सगळ्याच आहेत, परंतु या दोन बँकांमध्ये सरकारचा सर्वाधिक पैसा गुंतलेला आहे. एस बी आय ही तर सगळ्यात मोठी बँक आहे, त्यामुळे तिचं नाव बघा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा ऐकायला मिळेल, स्टेट बँक ऑफ इंडिया. ठीक आहे, पोस्ट पेमेंट बँकेचं काय झालंय ते तुम्हाला नंतर सांगतो. तर स्टेट बँक ऑफ इंडिया ही पहिली बँक आहे. नंतर आहे बँक ऑफ महाराष्ट्र. बघा ही जी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, तर महाराष्ट्र सरकार जे आहे आपलं ते या बँकेला कधीही प्राधान्य देताना तुम्हाला दिसून येईल. अनेक सरकारी योजनांचे पैसे या बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये सगळ्यात आधी जमा होतात. तर एक नंबरला स्टेट बँक ऑफ इंडिया, दोन नंबरला बँक ऑफ महाराष्ट्र, तीन नंबरला बघा bank of Baroda, bank of Baroda, चार नंबरला आहे कॅनरा बँक, कॅनरा बँकेत सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. नंतर आहे इंडियन ओव्हरसीज बँक म्हणजे I O B, Indian Overseas Bank, Punjab and Sind Bank, याही बँकेमध्ये पैसे आलेले आहेत, पंजाब अँड सिंध बँक. नंतर युको बँक, युको बँकेच्या देखील खातेधारक महिलांच्या खात्यात पैसे आलेले आहेत. Bank of India, B O I, Bank of India, Central Bank of India म्हणजे C B I, Central Bank of India, Indian Bank याही बँकेमध्ये पैसे आले आहेत. पंजाब नॅशनल बँक म्हणजे पी एन बी, बघा तुमचं खातं कोणत्या बँकेत आहे तुम्ही ते पाहून घ्या, पंजाब नॅशनल बँक. नंतर आहे स्टेट बँक ऑफ एक minute, Union Bank of India, माफ करा, युनियन बँक ऑफ इंडिया याही बँकेमध्ये पैसे आलेले आहेत. अलाहाबाद बँक, अलाहाबाद बँकेत पैसे, ह्या सगळ्या नॅशनलाइज बँक आहेत, लक्षात घ्या, राष्ट्रीयकृत बँक आहेत. नंतर आहे आंध्रा बँक, होय आंध्रा बँकेत सुद्धा पैसे आले आहेत. I D B I bank, I D B I. नंतर आहे I C I C I bank, आता ही खाजगी बँक. बघा मी तुम्हाला सांगितलं होतं काही सरकारी बँक आहेत नॅशनलाइज, काही खाजगी बँका सुद्धा आहेत. तर खाजगी बँकांमध्ये मी नाव वाचतोय I C I C I bank. नंतर Oriental Bank of Commerce, Oriental Bank of Commerce. नंतर आहे Jammu and Kashmir Bank, J and K bank. ठीक आहे, आता बघा अजून काही बँका आहेत, मी पटपट नावं वाचतो. H D F C bank, खाजगी क्षेत्रातली I C I C आयच्या बरोबरची बँक आहे एच डी एफ सी, तर त्या ठिकाणी जर तुमचं खातं असेल तर त्याही ठिकाणी पैसे आलेले आहेत H D F C bank. Axis bank, Kotak Mahindra Kotak Mahindra bank, कदाचित लिस्टमध्ये डबल डबल नावं येऊ शकतात, त्यासाठी मी आत्ताच माफी मागतो. Yes bank, Federal Bank, IndusInd bank, कारण ज्या महिलांशी आम्ही संपर्क साधला त्या महिलांनी त्यां हे जे त्यांची खाती जी आहेत ती कुठं कुठं आहेत तर ते बघा सोशल मीडियावरती खूप प्रचंड व्हायरल हे सगळं होत आहे की या ज्या मी तुम्हाला बँका सांगतो आहे या ठिकाणी पैसे आलेले आहेत. Yes bank, Federal Bank, IndusInd IndusInd bank, R B L, R B एलच्या देखील खातेधारकांना पैसे आले आहेत. South Indian Bank, South Indian त्याही बँकेला पैसे आलेले आहेत. तर ही सगळी लिस्ट होती, या लिस्टमधल्या बँकांना त्या ठिकाणी पैसे लाडकी बहीण योजनेत जमा झालेले आहेत. आता महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर तुम्हाला आज रात्री सुद्धा पैसे आले नाही तर तुम्ही काय करायचं, तर तुम्ही उद्याच्या दिवस सुद्धा त्या ठिकाणी वाट पाहू शकता. कदाचित एक दोन दिवस त्या ठिकाणी लागू शकतात. उद्या रविवार आहे, त्यामुळे पैसे जमा होण्याची शक्यता थोडीशी धुसर वाटते. तर काळजी करू नका, आज रात्री तुमच्या खात्यात पैसे येऊन जातील. उद्या रविवार आहे, उद्या थोडंसं प्रॉब्लेम येऊ शकतो, परंतु सोमवारी मात्र शंभर टक्के तुम्हाला जर ही लिस्ट मी तुम्हाला जी वाचून दाखवली या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर शंभर टक्के तुम्हाला त्या ठिकाणी पैसे एकवीसशे रुपये हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता हे सगळं करत असताना पोस्ट पेमेंट बँकेबद्दल महत्त्वाची माहिती आहे. ज्या ज्या महिलांनी पोस्ट पेमेंट बँकेत खातं उघडलेलं आहे त्यांचे एस एम एस जाण्यामध्ये अडचणी निर्माण झालेल्या आहेत, त्यांचे एस एम एस जात नाहीयेत, तेव्हा कदाचित तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले सुद्धा असतील परंतु तुम्हाला एस एम एस आलेला नसेल. तर जर तुम्ही पोस्ट पेमेंट बँकेचं नेट बँकिंग वगैरे जर वापरत असाल तर तुमच्याकडे तो एक मार्ग आहे, तुम्ही त्या ठिकाणी ते नेट बँकिंग वापरून चेक करा की पोस्ट पेमेंट बँकेत I P P बीमध्ये तुमचे पैसे आलेले आहेत की नाही. तर त्याही बँकेचं नाव या लिस्टमध्ये आहे, I P P बीचं India post payment bank. त्याही महिलांना मोठा दिलासा आहे, पैसे जमा झालेले आहेत. आता कोणत्या बँकांना इश्यू आहेत ते सांगतो. हे बघा, दोन प्रकारच्या बँका आहेत. एक म्हणजे सहकारी बँका. अनेक लोकांना सहकारी बँक म्हणजे कळत नाही. को ऑपरेटिव्ह बँक, ज्या ज्या जिल्हा बँक आहेत, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, जसं की अहमदनगर जिल्हा सहकारी बँक, नांदेड जिल्हा सहकारी बँक, पुणे जिल्हा सहकारी बँक, या सहकारी बँकांना प्रॉब्लेम्स आहेत. ज्या अर्बन बँक आहेत, ज्या शेड्युल्ड बँक आहेत त्यांना सुद्धा प्रॉब्लेम्स आहेत. सोबतच ज्या म्हणतो आपण की क्रेडिट सोसायटी, पतसंस्था, तर त्यांना देखील प्रॉब्लेम्स चालू आहेत. त्यांचं झालंय काय की त्यांचा जो एक I F S C code जो असतो तर तो I F S C code व्यवस्थित वर्क होत नाहीये. I F S C code असतो प्रत्येक ब्रांचला दिलेला. आता या ज्या बँका मी तुम्हाला सांगतोय, सहकारी बँका, शेड्युल्ड बँका किंवा अर्बन बँका, क्रेडिट सोसायटी म्हणजे पतसंस्था, यांच्याकडे स्वतःचा असा I F S C code नाही आणि म्हणून त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास अडचणी येत आहेत. या बँका कुठल्या तरी एखाद्या दुसऱ्या बँकेचा त्या ठिकाणी जो कोड असतो I F S C code, तर तो वापरतात आणि त्यामार्फत त्यांच्याकडे पैसे जमा होत असतात. तर सरकारी योजनांचे पैसे जमा होण्यामध्ये अशा बँकांना बऱ्याचदा प्रॉब्लेम्स आलेले आहेत, सध्या सुद्धा प्रॉब्लेम चालू आहेत. परंतु काळजी करू नका, जर सगळं काही व्यवस्थित राहील तर दोन तीन दिवसामध्ये म्हणजे दोन तारीख, तीन तारीख, चार तारखेपर्यंत याही बँकेमध्ये पैसे यायला हवेत. परंतु जर ज्यांना शक्य असेल त्यांनी राष्ट्रीयकृत बँकामध्ये किंवा चांगल्या खाजगी बँकामध्ये खाती उघडलेली चांगली. आणि सर्वोत्कृष्ट जर बँक मला विचाराल तर ती आहे post payment bank, India post payment bank म्हणजे I P P B, आपली पोस्ट खात्याची बँक. पोस्ट ऑफिसमध्ये जा आणि खातं उघडून टाका. आधार सीडिंग सुद्धा होऊन जातं, केवायसी पण होऊन जाते, डीबीटी पण होऊन जाते, तिन्ही गोष्टी एकसाथ होऊन जातात.
त्यामुळे आणि ज्यांना आतापर्यंत एकही रुपया आलेला नाही त्यांना पुन्हा एकदा मी सांगतो, किंवा ज्यांचा एखादा हप्ता यायचा राहिलाय त्यांनी अगदी काळजीपूर्वक केवायसी पूर्ण आहे का ते बँकेत जाऊन पहा. बँकेमध्ये जाऊन आधार सीडिंग झाले का, आधार लिंकिंग झाले का तेही पहा. आणि एखाद्या सेतू सुविधा केंद्रावरती जाऊन तुमचं डीबीटी चालू आहे का, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, सरकारी योजनांचे पैसे डायरेक्ट आपल्या खात्यात येण्यासाठी डीबीटी चालू असावं लागतं. तर ते डीबीटी चालू आहे का एकतर तुम्ही घरच्या घरी चेक करा, तुम्हाला जर येत असेल तर. जर नसेल येत तर जवळपासच्या सेतू सुविधा केंद्रात जा आणि तिथं तुम्हाला ते चेक करता येईल की तुमच्या कोणत्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर हे तुम्ही करून घ्या. आणि हो, हे तर झालं सगळं आनंदाचं अपडेट. यासोबत महिलांना एक महत्त्वाची सूचना सुद्धा आहे. आता लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पडताळणी, चेकिंग सरकारनं ऑलरेडी सुरू केली होती. आता खूप मोठ्या वेगाने त्याला वेग आलेला आहे. आता थेट तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे का हे सरकार चेक करतंय. कदाचित तुमच्या घराकडे माणसं सुद्धा येऊ शकतात, सरकारी अधिकारी कर्मचारी येऊ शकतात आणि तुम्हाला काही प्रश्न विचारू शकतात. तुमचं उत्पन्न अडीच लाखांच्या आत आहे का? आता तुमच्या घरापुढे जर एखादी फोर व्हीलर उभी असेल तर ती नक्की कोणाच्या कोणाच्या नावावरती आहे? तुमच्या घरापुढे जर एखादी आलिशान एखादी बाईक आहे, रेसिंग बाईक आहे, किंवा तुमच्या घरामध्ये मोठमोठ्या वस्तू आहेत, टी व्ही असेल, मोठमोठं फ्रीज आहे किंवा त्या ठिकाणी वॉशिंग मशीन आहे, तर तुमच्यावरती आक्षेप घेतला जाऊ शकतो. सोबतच तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीनं इन्कम टॅक्स भरलाय का ते सुद्धा विचारून घ्या. त्याही महिलांना योजनेतून काढून टाकण्याचं चाललेलं आहे. एखादी व्यक्ती नोकरीला आहे का सरकारी नोकरीमध्ये, मग कोणी कोणतेही असू द्या, म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषद, केंद्र सरकार, राज्य सरकार, कुठेही असू द्या, की एखाद्या महामंडळामध्ये, कॉर्पोरेशनमध्ये आहे का नोकरीला, जर ती असेल तरी देखील तुम्ही अडचणीत आहात. फॉर्मची पडताळणी वेगाने चालू आहे. लाखो महिलांना बाद करण्यात आलेला आहे. तुम्हाला देखील तुमचाही नंबर त्या ठिकाणी लागू शकतो, तुमचाही अर्ज ते बाद करू शकतात. तेव्हा या गोष्टी लक्षात घ्या. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे सरकारी योजनांचे पैसे तुम्हाला येत आहेत का? संजय गांधी निराधार योजनेच्या महिलांना तर सरकारनं घरचा रस्ता दाखवलाय, आता त्यांना पैसे येणार नाहीत. परंतु संजय गांधीच नाही तर सगळ्या ज्या योजना आहेत, जर त्या योजनातून तुम्हाला दर महिन्याला दीड हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम मिळत असेल तर आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळू शकणार नाहीत. तर ही सुद्धा गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे. आणि एकतीस डिसेंबर ही तारीख विसरू नका. एकतीस तारखेला रेशन कार्ड केवायसी करण्याची अंतिम तारीख आहे. त्यापूर्वी रेशन कार्ड केवायसी करून घ्या, अन्यथा लाडकी बहीणच काय इतर कोणत्याही सरकारी योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत. रेशन कार्डवरती ज्या ज्या स्कीम आहेत, रेशन कार्डवर जे धान्य वगैरे मिळतं, नऊ प्रकारचे जे ज्या वस्तू मिळतात ते सगळं काही बंद होऊ शकतं. तुमचं नाव रेशन कार्डमधून कट होऊ शकतं आणि म्हणून केवायसी करून घ्या. कशी करायची माहीत नसेल तेही मी वारंवार सांगितले, अजून एकदा सांगतो. तुमच्या जवळच्या रेशन धान्य दुकानदाराकडे जा आणि त्याच्याकडे एक मशीन आहे, इपॉस मशीन, त्या मशीनवरती अंगठा द्या.
रेशन कार्डवर जेवढ्यांची नाव आहेत सगळ्यांनी जायचंय, अंगठा द्यायचा आहे, डोळ्यांचं स्कॅनिंग करायचंय, बस दोन मिनिटांमध्ये केवायसी होऊन जाते. याचा उद्देश एवढाच आहे की आता रेशन कार्ड सुद्धा ऑनलाईन करायचं चालू आहे, जेणेकरून फ्रॉड करता येणार नाही. अनेक महिलांनी काय केलं की डुप्लिकेट असे रेशन कार्ड त्या ठिकाणी बनवले. डुप्लिकेट म्हणजे काय, तर पिवळं आणि केशरी रेशन कार्ड गरजेचं होतं, त्याचे डुप्लिकेट फोटो मारले, त्याच्या त्याच्या प्रिंट मारल्या आणि ते फोटो अपलोड करून टाकले, त्यांना योजनेचे साडेसात हजार रुपये घर बसल्या मिळाले. तर अशा फ्रॉड महिलांना बाहेर काढण्यासाठी हे सगळं काम सरकारकडून चालू आहे. तुमचं याविषयी मत काय आहे की हे सगळं जे काही चालू आहे ते बरोबर आहे की चूक आहे? कमेंट करायला विसरू नका. आणि मुख्यमंत्रीपदी कोण असायला हवं, तुमच्या मनातला मुख्यमंत्री, तुमचे लाडके भाऊ कोण आहेत ते देखील कमेंट करून सांगा. तुम्हाला मुख्यमंत्रीपदी एकनाथराव शिंदे हवे आहेत, अजितदादा पवार हवे आहेत की देवेंद्रजी फडणवीस हवे आहेत ते देखील कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना व्हॉट्सॲपद्वारे, फेसबुकद्वारे अवश्य शेअर करा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण लाडकी बहीणच काय, इतर अनेक योजना आहेत ज्यातून लाखो रुपये लोक कमावत आहेत. तुम्ही सुद्धा कमवा. अनेक योजना आहेत. बांधकाम कामगार योजना सुरू झालेली आहे. दिवाळीपूर्वी पाच पाच हजार रुपये ज्यांना हवे असतील आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबा. दिवाळीपूर्वी बरोबर एक महिना आधी मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ टाकेल की कशा प्रकारे फॉर्म भरायचा आणि पाच हजार रुपये त्या ठिकाणी प्राप्त करायचे, जेणेकरून दिवाळी आनंदाने साजरी करता येईल. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.